नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेला हा रस्ता MIDC अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते नवापूर रोड आणि स्टेशनपासून ते ओसवाल एम्पायर वगैरे या चारही बाजूला हा रस्ता जातो. हा बोईसरमध्ये हा रस्ता आहे. या रस्त्यासंदर्भात आपण एक बातमी प्रसिद्ध केली होती 2 दिवसापूर्वीच. तर या बातमीचा परिणाम म्हणून एक कॉल मला आला होता बोईसरमधून की सर, तो रस्ता झालेला आहे. तर या रस्त्याचं काम कशा पद्धतीने झालेलं आहे हे बघण्यासाठी मी इथे आलो होतो. तर इथे येऊन बघतो तर केवळ डागडुजी करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, फक्त रेती, खडी वगैरे असं काहीतरी मिश्रण टाकून, माती वगैरे टाकून हा रस्ता बनवण्यात आलेला आहे. पण काल रात्री पडलेल्या पावसामुळे हा रस्ता जसा पूर्वी होता तसाच पुन्हा झालेला आहे. बघू शकतो आपण, म्हणजे केवळ डागडुजी करून हा रस्ता सोडून देण्यात आलेला आहे. म्हणजे कसलंही याबद्दल गांभीर्य MIDCला नाही आहे असं म्हणता येईल. बघू शकतो आपण,
सर आहेत का कार्यालयामध्ये आहात का?
बघा हा रस्ता काल रात्री पडलेल्या पावसामुळे हा जो काही त्यांनी भराव टाकलेला होता हा सगळा बाहेर पडला आहे, निघाला आहे पूर्ण. बघू शकतो.